टाका आणि घड्या करा.
नाही नाही, चौदा दाखवा ना त्यांना.
बरं, हां, चौदा दाखवा, दाखवून दाखवून घड्या करा.
नावं वाचा तुम्ही.
सात नंबर पाडेगाव, ती ती टाकणारी बरणी पण मोकळी त्यांना दाखवा.
गड्या कर.
ती ज्यात टाकणार आहे दीपक, ज्यात टाकणार आहे ती बरणी मोकळी आहे तिथं दाखवा कॅमेऱ्यामध्ये.
गड्या घालून टाका.
गड्या घाल, गड्या घाल आता.
हां, घड्या व्यवस्थित घालायच्या.
ते सकाळी सांगितलं तसं घालायचं.
सकाळी जसं नाही दीपकला माहिती आहे, दीपक घड्या घाला तुम्ही. सर्व हे ना एकच प्रकार तसंच घाला.
ओबीसी तर उतरत्या क्रमानं नसणार का?
ओबीसीचं आरक्षण सत्तावीस टक्के आहे, उतरत्या क्रमाने नाही. फक्त एस सी आणि एस टीचं आरक्षण उतरत्या क्रमाने असतं. बाकी सर्व जे आहेत ओबीसी आणि ओपन, म्हणजे ओपन तर राहिले, जे राहिले ते ओपन, पण ओबीसी आणि महिला जे आरक्षण ते आपण टक्केवारी,
हम्म, दाखव. एकच त्याला डबल ईडी नाही काय
एकच राऊंड
म्हणजे ओबीसीची लोकसंख्या एखाद्या गटामध्ये किंवा गणामध्ये आहेच असं काय आवश्यकता नाही, लक्षात घ्या.
दाखव.
पुढं
ठीक आहे. हां, म्हणजे आता हे उर्वरित चौदा मधनं आपण चार काढणार आहे.
आठ
उर्वरित सर्व चौदा, एक एक, हा एक नंबर झालं नाही. सात नंबर पाडेगाव टाका, एक टाका त्यात.
टाका ते.
हां ठीक आहे.
टाक.
आठ नंबर करडगाव, काय गडबड करायची नाही, हळूहळू करायचं.
त्या बरण्या इथं ठेवल्या तरी चालतील.
ती बरण्या हा समोर ठेवा, त्यांच्या कॅमेऱ्यात दिसू दे बरण्या व्यवस्थित.
कुठलं
बरण्या इथं ठेवायला
ज्या मोकळ्या बरण्या आहेत त्या काहीतरी बाजूला ठेवा, ज्याचं काम चालू आहे ना तेच फक्त घ्या.
खाली खाली त्याचे तो पण कुठे गेला?
पी एस साहेब बसा
बस.
बसा.
बसा पी एस welcome.
हम्म. दोन नंबर पुढं सर.
नऊ नंबर साखरवाडी पिंपळवाडी, दहा नंबर सस्तेवाडी,
मध्येच सेंटरला
अकरा सांगवी, बारा विडणी, पंधरा नंबर बरड, सोळा दुधेबावी, सतरा कोळकी, अठरा जाधववाडी फलटण,
एकोणीस.
एकोणीस नंबर वाठार निंबाळकर, वीस सुरवडी, एकवीस सासवड, बावीस नंबर हिंगणगाव,
पोरांना बोला, चार पोर आहेत ना?
नाही, ते आहे ना, द्या पाहिजे ते साहेबांना द्या म्हणणं तिथं द्या म्हणा चहा यांना पाहिजे. टिळेकर ना सोनवणे यांना त्यांना चहा दे म्हणा के साहेबांना.
मग सगळ्यांचे
बरं ठीक आहे, राहू दे. खाली खाली दिला ना, खाली सांगितलंय ना, ह्यांना द्या म्हणा.
सगळ्यांचे
हां ठीक आहे. चौदा चिठ्ठ्या त्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. व्यवस्थित हलवा. मुलं बोलवा, मुलांनाच हे करा, नाव घ्या मुलांचं. हा हा एक एक चिठ्ठी एक मुलगा किंवा मुलगी काढून.
ते सांगा जरा.
हा एक एका वेळी एकच काढून. व्यवस्थित हलवा अजून. बरं अजून करा, चला अजून वर खाली करा. अजून करायचं करा, अजून चला, अजून दोन तीनदा करा, काय गडबड नाही. नाही अजून दुसऱ्या एक जणाला करायला लावा, तुम्ही एक जणाने करा. अजून अजून कोणा ते त्या मुलीला पण जरा हलवायला लावा.
हलवायला दुसऱ्याच्या हातात हलवायला.
हो हे ना, तिला पण जरा हलव म्हणा थोडंसं काढायच्या, जरा हलव बरणीवर खाली.
जर बरणी हलव हलव जरा.
बास का अजून हलवायची बरणी? एकच चिठ्ठी काढायची,
एकच काढायचं.
हात फिरवायचा बाळा कसा पण.
एकच काढायची.
हा तिकडं बघ, तिकडं
हा
पुढं बघ, पुढं बघ,
कर.
तिकडे बघ,
एक काढ, एकच काढ, एक एक काढ गोंडगळी.
एकच काढायची, एकच काढ.
काढ, कोणती पण काढ.
हा बस बंद करा बरणी.
तिकडं तोंड कर, तिकडं
तिकडे तोंड कर.
तिकडं तोंड कर,
हा हा मग
तिकडं दाखवाय.
तोच दाखव,
तू रावसाहेब तुम्ही घेऊन दाखवा.
नाही नाही, तिलाच दाखव,
बरं
तेलच दाखव,
तूच दाखव.
दाखव तिकडे, तिकडे
दाखव तिकडं
तिकडं दाखव, तिकडं
तिकडे
तिकडं तिकडं
तिकडं दाखवायचं बाळा.
दाखव तिकडे.
उघड दाखव
दाख मला.
सांगवी.
सांगवी,
व्हेरी गुड.
सांगवीच्या बाजूला ठेवा चिठ्ठी.
बाजूला
इकडं द्या, इकडं द्या, सांगवी इकडं.
ओबीसीच्या हे घ्या बघा, ही बरणी नागरिकांचं, ही मोकळी दाखवा त्यांना.
हां
ही घ्या रावसाहेब, ही घ्या मोकळी बरणी दाखवा आणि त्यात टाका.
चला पुढचे पुढचे दुसरी घे.
आता परत एकदा हलवा, अजून हलवा. हा
चल बाळा,
धर रे.
ओबीसी मध्ये सांग सांगवी टाकलेल्या ओबीसीच्या बरणीमध्ये.
तर आता तो हलव, दाखव त्यांना,
तू हलव बाबा, तू हलव.
अजून एकदा वर खाली कर, कर जोरात कर, जोरात
दाखव त्यांना.
जोरात हलव, जोरात हलव.
जोरात कर, चॉकलेट देणार आहे तुला परत.
दणकी कशी देते घरी भांडताना, जर हलव.
<laughs> हा हा बस चला.
बस हा तिला तिला
तिलाच उघडू दे, उघडू दे तिला.
हा
उघड,
हा.
एकच घ्यायचं हं त्या, एक काढा,
एकच काढायची.
दाखव तिकडं उघडून, रबर खाली ठेव.
साखरवाडी पिंपळवाडी नंबर नऊ.
चला पुढं चल, बोलो ये पुढं पुढं.
हलवतो आता. दाखव तिकडं, तिकडं दाखव.
साखरवाडी जाऊन येतो.
तिकडे आली, दाखव, हलव एकदा. हा बस, काढा. काढ, तूच काढ.
तूच काढायची.
काढ, एकच चिठ्ठी काढायची. एक काढायची. दाखव तिकडं काढून दाखव.
सस्तेवाडी नंबर दहा.
अशीच टाका, अशीच टाका, ती परत दाखवावं लागणार, परत दाखवायला लागणार. कसे काय सलग आले.
काय नशिबाचं काय,
तो हलव. तर काढ एक, तूच काढ. काढतो पण दाखव तिकडं काढ.
एकच राहिलेली आहे शेवटची, आता एकच काढ आहे.
एकच काढायची,
हात चांगला फिरवून घ्या, असं असं असं.
हात चांगला असा फिरवा आणि एकच काढ.
एकच घे.
हा घे
थोडं तिकडं बघ, तिकडं बघ, पुढं बघ, दाखव तिकडं.
तिकडं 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 दाखवायचं.
तिकडं तिकडं दाखव. एकवीस नंबर सासवड.
बसा,
ते आता चार चिठ्ठ्या ओबीसीच्या ह्याच्यात ठेवा आणि आता ह्या दहा उघडून दाखवा की ह्या ओपनच्या आहेत.
हे दाखव, उघडून दाखव.
दाखवा, उघडून एक एक दाखवा आणि त्या सर्वसाधारणच्या बरणी ट्रान्सफर करा.
उघडून दाखवा, उघडून दाखवा.
ही अनुसूचित जातीची बरणी झाली दोन चार.
आता ही एक एक वाचून दाखवतो.
आता ही एक एक दाखवा त्यांना. आता ही उर्वरित सर्वसाधारण प्रवर्गासाठी झाले तर ती सर्वसाधारणच्या बरणीमध्ये ट्रान्सफर करा.
हो, पंधरा बरड
पंधरा बरड ते तसंच टाक, परत रबर लावा आपण, तसंच टाक. त्यात काढणार आहे परत आपण महिला. आत्ता फक्त दाखवते तुम्हाला.
आम्ही तुम्हाला दाखवतोय की सगळ्या चिठ्ठ्या टाकल्या होत्या.
आणि एक एकच होती, महिला पण कुठली नव्हती.
ही दाख सांगा सर.
हा सतरा कोळकी हे सगळे सर्वसाधारण प्रवर्गाचे गण आहेत. आता आता महिला का सर्वसाधारण ते आपण परत काढणार आहे त्यातून. सात नंबर पाडेगाव, वीस सुरवडी, सोळा दुधीबावी, बावीस हिंगणगाव. ओपनचा आला का सुरवडीवाला नाही, ओपनला आला ते. अठरा जाधववाडी फलटण, एकोणीस वाठार निंबाळकर, आठ तरडगाव, बारा विडणी आणि बरणी मोकळे त्यांना दाखवा. ठीक आहे. तर त्या दहा ते दहा गण जे आहेत ते सर्वसाधारण प्रवर्गासाठी निश्चित झालेले आहेत. आता आपण ते बाजूला ठेवा. आता सर्वसाधारण आता ही घ्या,
एस सी
येस अनुसूचित जातीची घ्या,
या साहेबांच्या ताब्यात आहे.
या साहेबांच्या ताब्यात दिलेले. <laughs> अनुसूचित जा आता आपल्याला जागा निश्चित झालेल्या आहेत.
गुणवरे आणि आसू दोन आहेत हे दाखवा.
परत एकदा वाचून दाखवतो मॅडम, मी घेतो. हे बघा, अनुसूचित जातीसाठी आपल्या दोन जागा निश्चित झाल्या आहेत, गुणवरे आणि आसू. नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आपल्या चार जागा निश्चित झाल्या त्या आहेत साखरवाडी, पिंपळवाडी, सस्तेवाडी, सांगवी आणि सासवड. उर्वरित दहा जागा दहा ज्या जागा आहेत त्या आहेत सर्वसाधारण प्रवर्गासाठी निश्चित झालेल्या पाडेगाव, तरडगाव, विडणी, बरड, दुधेबावी, कोळकी, जाधववाडी फलटण, वाठार निंबाळकर, सुरवडी आणि हिंगणगाव. आता आपण सर्वप्रथम अनुसूचित जाती महिला ह्याचं हे काढणार आहे, सोडत काढणार आहे. त्याच्यामध्ये गुणवरे आणि आसू हे दोन प्रभाग आहेत, दोन्ही दाखवा त्यांना.
त्या दोन चिठ्ठ्या दाखवा.
ब बरणी मोकळी ते दाखवा, बरणी मोकळी ते दा नाही ती नाही, ती आता बाजूला ठेव बरणी, ते झाले काम, ती बाजूला ठेवा, तिकडे ठेव, ती तिकडे ठेवा. आता तुला सांगितलं ना तिकडे, ती ठेवा आता तिकडं. नाही त्यातच काढ, त्यातच काढ राहू साहेब, त्यातच राहू दे. एस सी एस सीमध्ये राहू दे, त्यातच ठेवा ना.
एस सी ची दाखव बरणी, एस सी ची बरणी दे.
दोन चिठ्ठ्या एस सीच आहे ना ती, एस सीच्या बरणीत आता दोन चिठ्ठ्या राहतील आणि त्यातनं एक काढली जाईल.
हा, एस सी ची बरणी.
अनुसूचित जातीचे दोन आहेत, ते व्यवस्थित दाखवा प्रत्येक त्यांना.
धरा गडी घाला.
दोन चिठ्ठ्या व्यवस्थित दाखवून घड्या करा.
वाचा की
हां,
गुणवरे झाले, गुणवरे
आसू आसू नंबर चौदा, बरं ठीक आहे, तेरा गुणवरे, तेरा गुणवरे आणि चौदा आसू. ठीक आहे,
गडी घालायला लागेल.
झाले, गडी घाल.
घडी घाला व्यवस्थित. दीपक घडी घाला, नाही
देखील घाल,
दीपक इकडे आहे.
दीपक घालतो, दीपक घडी घाला, तोच घालू दे व्यवस्थित सगळ्या घड्या.
ते तेच घालतो.
आडवीच ना रे,
चौदा गुणवरे घाला घडी. हां, तेरा नंबर आसू.
रबर लाव आणि बोलव एका लेकराला.
हलवा तुम्ही रावसाहेब, तुम्ही हलवा, तुम्ही जरा हे करा आणि तिला पण करू द्या.
मगासारखं हलवायचं.
तू पण जरा हलव मुलगी,
समोर दाखव बाळा,
तिकडे दाखव.
ते बॉक्स हां हलव जरा बरणी, हा चांगली, हां ओके.
काढा, तुला ढिल्ल करून देतो, काढा.
एकच काढायचं त्याच्यात,
एकच काढायचं त्यात त्यांना. तिकडं दाखव.
तिकडे दाखव.
तिकडे दाखव.
कुठले मला दाखव. गुणवरे आहे का?
गुणावर.
गुणवरे ह्याच्यावर लिहून टाका.
ओके, तेरा गुणवरे. तर अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी तेरा गुणवरे हा प्रभाग हा गण आरक्षित झाल्याचं मी इथं जाहीर करत आहे. त्यासोबतच चौदा आसू हा प्रवर्ग अनुसूचित जाती सर्वसाधारण याच्यासाठी आरक्षित झाल्याचं मी घोषित करत आहे. ते आता दोन्ही बाजूला ठेवा. ते दुसरी पण दाखवा त्यांना, परत एकदा दाखवा.
पाकिटात भरतो, दाखव.
चौदा आसू ह्या दोन्ही आता बाजूला ठेवा. नाही आता त्यात त्यावर बरणी ठेवा ते दोन्ही. ठीक आहे, ते दोन्ही राहू दे ओपन तसं, त्या दोन्ही टाकून द्या. आता नामांतची ही घ्या बरणी.
त्यातच ठेवूयात बरं.
त्यातच ठेवा.
आता यापुढे मी सांगितल्याप्रमाणे अनुसूचित जमातीसाठी आपल्याकडे आरक्षण देय नसल्यामुळं आता आपण पुढच्या टप्प्याकडे येते, ते म्हणजे नागरिकांचा मागास प्रवर्ग याच्यातल्या महिलांचं आरक्षण निश्चित करणं.
ए तू इथं थांब, त्यांना दिसू दे गडी घालताना. भाऊसाहेब तुम्ही इकडे सरका.
आपले चार त्यामध्ये निश्चित झालेले गण आहेत, साखरवाडी, पिंपळवाडी, सस्तेवाडी, सांगवी आणि सासवड. तर या चारपैकी आपण दोन जे आहेत ते महिलांचं आरक्षण काढणारे. परत एकदा त्यांना दाखवा, सगळे सगळेच दाखवा.
दाखवतो.
त्यातून आपण दोन जे आहेत ते महिलांसाठी आरक्षित करणार आहे चिठ्ठीद्वारे.
दाखवा तुम्ही दोघं. असं दाखवा, असं दाखवा.
एक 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 दाखवा तिकडे, एक एक दाखवा.
हम्म
चारही चिठ्ठ्या दाखवल्या.
ठीक आहे, एक एक आता गडी घालून टाका, एक एक टाका.
तू करा ना, तुम्ही पण करा.
हां चला सांगा की.
साखरवाडी पिंपळवाडी.
साखरवाडी पिंपळवाडी घाला पहिल्यांदा. साखरवाडी पिंपळवाडी घ्या घ्या, गडबड ना, ती बरणी मोकळी आहे दाखवा.
नाही घाल.
हां,
दुसरं सांग.
सस्तेवाडी.
सस्तेवाडी,
सांग.
सांगवी, मॅडम टाका.
सासू.
सासवड. हे चार नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षित झालेले गण आहेत. यातून आपण दोन गण जे आहेत ते नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला यासाठी चिठ्ठीद्वारे निश्चित करणार आहे.
तो हलव.
तो आलो
तो आलो बाळा.
एक काढायचं का दोन काढायला?
नाही नाही एक काढू दे ही आणि दुसऱ्या मुलीला अजून एक काढायला
काढ.
एकच काढायचं आणि समोर दाखव. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला. हा
तिकडे दाखव.
तिकडे दाखव. साखरवाडी पिंपळवाडी
लिहा, लिहू दे.
बंद करा, परत हलवा आणि दुसऱ्या ह्याला बघा.
ये चल, हॅलो चल.
तू पण हलव बाळा, हलव जरा, ते चांगलं हलव.
तू हॅलो चांगला, हॅलो हॅलो.
हा, आता एकच काढायची त्यातून.
एकच काढायचं, तिकडं तोंड करून दाखवतो.
अकरा नंबर सांगवी. तर नागरिकांचा मागास प्रवर्गाच्या एकूण चार
त्या दोन्ही उघडून दाखवा.
प्रभाग जे आहेत, चार गण जे आहेत, साखरवाडी सस्ते साखरवाडी पिंपळवाडी सस्तेवाडी सांगवी आणि सासवड, ते दोन्ही राहिलेले पण दाखवा.
दाखव,
त्यापैकी साखरवाडी पिंपळवाडी आणि सांगवी हे गण नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला यासाठी आरक्षित झाल्याचं मी घोषित करत आहे. उर्वरित दोन गण जे आहेत सासवड आणि सस्तेवाडी हे नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण यासाठी आरक्षित झाल्याचं घोषित करत आहे.
त्यातच टाकायचं, त्यातच ठेवायची.
हा त्यातच ठेवा, नागरिकांचा मागास प्रवर्गमध्येच ठेवा, नामपत्र त्याच बरणीत ठेवा. दोन महिला आणि दोन सर्वसाधारण नामपत्र. आता शेवटच्या टप्प्याकडे आपण आलेलो आहे. जे काही दहा सर्वसाधारण आपले गण आहेत त्यापैकी आपल्याला पाच ज्या आहेत त्या महिलांचं आरक्षण या ठिकाणी निश्चित करायचं आहे. तर ते दहा गण
एक
परत
उघडून दाखवा चिठ्ठ्या
एक
एकदा ठीक आहे, तुम्ही सांगा कुठलं आहे.
चिठ्ठ्या.
एकोणीस वाठार निंबाळकर.
नाही, चिठ्ठ्या सगळ्या काढा, सगळ्या काढा, सगळ्या काढा
नाही नाही सगळ्या काढा आणि एक एक टाका. सगळ्या काढा, हो पण क्रमानेच टाका. सगळ्या काढा गडी घालून.
आणि तुम्ही नावं वाचा आणि त्यांना दाखवा.
हां एक एक मी नाव वाचतो त्या पद्धतीने टाका.
दहा चिठ्ठ्या असतील त्या दाखवा.
उघडे
सगळ्या काढा, बॉक्स मोकळा आहे त्यांना दाखवा आणि मग हे करा. बरणी मोकळी दाखवा त्यांना. आता सात ओळीनच बरं बरं ठीक आहे.
नाही, असू दे, येईल असं.
वाठार निंबाळकर
ठीक करा.
करतो आणखी नाही घेऊ का पुढचं कुठलं आहे?
वीट
विडणी,
हा नाही बोला. हो. हो हो हो. बरं बरं बरं. हे आता हे सोळंकी ना मी सांगतो सांगतो.
हिंगणगाव,
हिंगणगाव,
हां. हो हो हो. नाही ते आहे हो तपासा मंदाराला तयार करायला सांगतो मी ते आले की बोलून घेतो. सांगतो लगेच सांगतो. हां, बोला.
दुधेवाडी.
दुधेबावी,
वेगळे पण दिले ना.
जाधववाडी फलटण,
जाधववाडी फलटण,
हो, ते
तरडगाव,
तरडगाव.
मंदिरामध्ये काल परवा गुन्हे दाखल झाले भांडणाने आणि यात्रेत.
उपस्थितांच्या सह्या घेतल्या का?
त्या दोन्ही आई त्यांनी नाव आई तपासा त्यांना मला फोन करायचा
नवीन आलेले एक जण.
त्या कोणी दोघांनी.
बरड,
बरड.
सह्या घेतल्या का सगळ्यांच्या? नवीन आलेले नवीन आलेले परत एकदा फिरवा, परत एकदा फिरवा, शेवटी टिळेकरांना सांगा.
कोळगी,
कोळकी,
पाडेगाव,
पाडेगाव. हे आता मी तुमच्या चिठ्ठ्या पडल्या शेवटी लिहिल्यानंतरच मला द्या.
सुरवडी.
सुरवडी.
मुलगा बोल झालं.
झालं तर व्यवस्थित हलवा बॉक्स. अजून हलवा, तू हलव जरा, जाऊ दे. हा
तर बाळा तो हलवायचा.
हॅलो, हलवू दे त्याला.
तूही हलव जरा बाळा.
एक काढायचं,
आता दहा सर्वसाधारण जे निश्चित झाले निर्वाचकगण, त्यापैकी आपण पाच जे आहेत ते महिलांसाठी त्याच्या चिठ्ठ्या काढणार आहोत. तर एक नंबरची चिठ्ठी काढा.
एक काढ, एक काढायचं. दाखव तिकडे, दाखव दाखव.
तिकडे दाखव.
पंधरा नंबर बरड.
चला चला पुढचा ये बाळा, चला.
तोवर तुम्ही हलव,
जर हॅलो, एकच काढायचं.
तू हलव जरा बाळा, हलव चांगलं. हा काढ.
तिकडे दाखवायचं त्यांचं, दाखवा दाखव तिकडे.
हिंगणगाव,
चला.
चल. हॅलो, पुढं पुढं बघायचं. एक काढायचं, एक काढ. दाखवा त्याला, दाखवा त्याला.
दुधेबावी,
ये पुढं, तिकडं तोंड करून हात काढा. एक काढायचं,
तिकडे दाखवायचं.
तिकडं दाखवायचं. दाखव तिकडं,
वाठार निंबाळकर,
वाठार निंबाळकर.
त्यांचं सरवडी आहे, वाटर पाहिजे.
वाठार वाटतंय ते.
ओके, नाही ते गट त्यांचा तो आहे आणि गण सरवडी नाही, पाचवी सरवडी असणार.
तिकडं बघून दाखव. हॅलो, एकच काढायचं. हम्म, एकच काढायचं. दाखवा पुढं.
झाले ना चार पाचवी आहे.
हां, शेवट
कुठला दाखव?
तरडगाव.
तरडगाव.
चार पाच.
आता उर्वरित पाच दाखवा काढून. तर दहा जे सर्वसाधारण राहिले दाखवा.
हम्म, राहिलेले पाच मॅडम दाखवा.
दहा जे सर्वसाधारण गण राहिले होते सर्वसाधारण प्रवर्गासाठी निश्चित, त्यापैकी पुढील पाच गण जे आहेत ते सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी आरक्षित झाल्याचं मी इथं घोषित करत आहे. आठ नंबर तरडगाव, पंधरा नंबर बरड, सोळा दुधेबावी, एकोणीस वाठार निंबाळकर आणि बावीस हिंगणगाव.
हे वाचा.
आता उर्वरित पाच जे आहेत, सात पाडेगाव,
सात पाडे. हां,
वीस सुरवडी,
हम्म,
अठरा जाधववाडी फलटण,
हम्म,
बारा विटणी, कोळकी आणि सतरा कोळकी आणि बरणी मोकळे दाखवा.
हा.
तर हे जे आहे पाच प्रवर्ग, पाच गण जे आहे सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित झालेले आहे. तर आता मी सर्वात शेवटी पुन्हा एकदा सर्वच गणांची जी आहे ती सोडत काय पद्धतीने झालेली आहे ते इथं सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो. सात नंबर पाडेगाव सर्वसाधारण, आठ तरडगाव सर्वसाधारण महिला, नऊ साखरवाडी पिंपळवाडी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, दहा सस्तेवाडी नागरिकांचा मागास प्रवर्ग, अकरा सांगवी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, बारा विडणी सर्वसाधारण, तेरा गुणवरे अनुसूचित जाती महिला, चौदा आसू अनुसूचित जाती, पंधरा बरड सर्वसाधारण महिला, सोळा दुधेबावी सर्वसाधारण महिला, सतरा कोळकी सर्वसाधारण, अठरा जाधववाडी फलटण सर्वसाधारण, एकोणीस वाठार निंबाळकर सर्वसाधारण महिला, वीस सुरवडी सर्वसाधारण, एकवीस सासवड नागरिकांचा मागास प्रवर्ग, बावीस हिंगणगाव सर्वसाधारण महिला.
बिडदेव पण आहे ना, त्यांच्या तिकडच्या फिर्यादीला इकडच्या आरोपीला, म्हणजे बरोबर ना, ते घेऊन यायला सांगा, समोर आणा त्यांना. सांगितलं का त्यांना ते? पंचनामा करा सगळं त्यांचं म्हणजे आजूबाजूला करा, ही साक्ष करा आणि यांना बोला सरपंच ह्याला नोटीस द्या लगे प्रतिबंध करा.
तर ह्या पद्धतीनं आपले सोळा पंचायत समितीचे सोळा गण स यांचे सदस्याचे आरक्षण सोडत या ठिकाणी आज पार पडलेली आहे.
तयार करा, मी त्यांना पोलीस स्टेशन
याच्यामध्ये उपस्थित या ठिकाणी सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी, सर्व सन्माननीय पत्रकार बंधू, तालुक्यातील सर्व नागरिक आणि माझे माझ्या विभागाचे कर्मचारी यांचं मी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो.
चालू कर पुन्हा. वाच.
आरक्षणाची सोडत वाचून दाखवत आहे.